शिवसेनाप्रमुख हिंदुहृदयसम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक तेवीस जानेवारी रोजी वर्षा निवासस्थान, विधानभवन, रिगल सिनेमा चौकातील बाळासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा, बाळासाहेब भवन या ठिकाणी विनम्र अभिवादन केलं.
महाराष्ट्र आमचा श्वास असलेल्या हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. मी सर्वप्रथम तमाम शिवसैनिकांच्या वतीने बाळासाहेबांना विनम्र आदरांजली वाहतो. कालच संपूर्ण जगानं अयोध्येत राम मंदिराचा अभूतपूर्व सोहळा पाहिला. पाचशे वर्षानंतर रामलल्ला भव्य दिव्य अशा मंदिरात विराजमान झाले. आज मला मनापासून वाटतंय, हा न भूतो न भविष्यते सोहळा पाहायला बाळासाहेब आपल्यात हवे होते. आपलं स्वप्न प्रत्यक्षात साकार होताना पाहून स्वर्गातूनही ते सर्वांना आशीर्वाद देत असतील. खरोखरच ढाण्या वाघासारखं जीवन जगलेले बाळासाहेब आमच्या सगळ्यांचं दैवत होतं आणि आयुष्यभर राहील. आज त्यांचं स्वप्न असलेलं काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटलं, राम मंदिरही पूर्ण झालं. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांची ही स्वप्न पूर्ण झाली, याचाही शिवसैनिक म्हणून मला सार्थ अभिमान वाटतो.
वर्षा शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्री शिंदे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस, हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर विधानभवनातील एका कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार मनीषा कायंदे, रईस शेख, अमोल मिटकरी आदी उपस्थित होते. मंत्रालयासमोरील बाळासाहेब भवनाला भेट देऊन मुख्यमंत्र्यांनी शिवसेना प्रमुखांना जयंती दिनी अभिवादन केलं. त्यानंतर कुलाबा येथील रिगल सिनेमा चौकातील बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मुख्यमंत्र्यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं.